पकड ईश्वरी, पकड तिला. आरूला पकड. आरू, हळू हळू हळू. आ, छान. आता आरू ईश्वरीला पकडायचा. ईश्वरी, ईश्वरी, ईश्वरी. व्हेरी गुड, छान. पळ लवकर, पळ पळ. पकड कार्तिक, पकड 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 कार्तिक, पकड कार्तिक. आ, व्हेरी गुड, पकडला पकडला. छान, टाळ्या वाजवा. आता शिव, कार्तिकला पकडायचा. हा? कार्तिक पळ तू. हा, पळा कार्तिक. का पळ पळ कार्तिक. कार्तिक इकडे का. सागरिका, सागरिका, पकड पकड पकड. आ, छान, व्हेरी गुड. आता अंजली पळती. अंजलीचं नाव घ्या. पळ अंजली, पकड सागरिका. छान छान, टाळ्या वाजवा. पकड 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 तिला, पकड पकड तिला, पकड. आ, पकड पकड, असं पकड पकड पकड. कसं पकडायचं? असं पकडायचं तिला. पकड ना, असं दोन हाताने पकड आणि असं पकड ना. हा, पकड बा. आता तू पळ, आता तू पळ. आता सानवी पकडणार आहे. वैदईला पकड, वैदईला. वैदई, वैदई, वैदई. थांबा थांबा. गार्गीला पकड प्रांजल, गार्गीला, गार्गीला पकड, गार्गीला. पकड तिला, पकड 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 तिला. हा, टाळ्या वाजवा, छान. आणि आता हिने मला पकडणार आहे. हा? मग आता कोणाचं नाव घेणार?